नमस्कार मंडळी, TechTadka चोवीस बाय सात मधून मी Priyanka Patil. आज आपल्यासाठी एक जबरदस्त बातमी आहे टेक्नो वर्ल्डमधून. म्हणजे Intelने तर धमाल उडवून दिली आहे. सहा महिन्यांपूर्वी Lip-Bu Tan यांनी सूत्र हाती घेतली आणि आता बघा, त्यांनी एक धमाकेदार हार्डवेअर अपग्रेड जाहीर केलाय. गुरुवारी Intelने Panther Lake नावाचा प्रोसेसर लॉन्च केला आहे. हा त्यांच्या Intel Core Ultra प्रोसेसर फॅमिलीचा नवा अवतार आहे आणि गंमत म्हणजे हा Intelच्या eighteen A semiconductor प्रोसेसवर बनलेला पहिला चिप आहे, म्हणजे एकदम नेक्स्ट जनरेशन स्टफ. हे प्रोसेसर वर्षाच्या शेवटी शिप व्हायला लागतील असं म्हणतात. आणि हे तयार कुठे होते माहितीये? तर Arizona मधील Intelच्या फॅक्टरीमध्ये, जी दोन हजार चोवीसमध्येच सुरू झाली आहे. काय भारी आहे ना? Lip-Bu Tan म्हणतात की आपण कम्प्युटिंगच्या एका नव्या रोमांचक युगात प्रवेश करत आहोत, जे semiconductor तंत्रज्ञानातील मोठ्या प्रगतीमुळे शक्य झालं आहे. खरं तर हे स्टेटमेंट्स ऐकूनच भारी वाटतं. इतकंच नाही तर Intelने Xeon six plus, code named Clearwater Forest चा पण प्रिव्ह्यू दिलाय. हा त्यांचा eighteen A based पहिला सर्व्हर प्रोसेसर आहे आणि दोन हजार सव्वीसच्या पहिल्या सहामाहीत लॉन्च होईल. म्हणजे सर्व्हरसाठी पण भारी अपडेट्स येणार आहेत. ही घोषणा हॅश Intel CEO म्हणून टान आल्यापासूनची सर्वात मोठी मॅन्युफॅक्चरिंग अनाउन्समेंट आहे. त्यांनी आधीच सांगितलं होतं की कंपनीला पुन्हा तिच्या मुख्य व्यवसायांवर फोकस करायचा आहे आणि इंजिनिअरिंग कल्चर परत आणायचं आहे. आणि हे नवीन प्रॉडक्ट्स, खास करून eighteen A semiconductor, हे मेड इन युएसए आहे यावर पण त्यांनी जोर दिलाय. अमेरिकेत नेहमीच Intelची सर्वात प्रगत आर एन डी, उत्पादन डिझाईन आणि उत्पादन सुविधा राहिल्या आहेत आणि आम्हाला अभिमान आहे की आम्ही आमच्या देशांतर्गत ऑपरेशन्सचा विस्तार करत आहोत आणि बाजारात नवीन इनोव्हेशन आणत आहोत, असं टॅन म्हणाले. म्हणजे अमेरिकेच्या टेक सीनसाठी पण ही मोठी गोष्ट आहे. TechTadka चोवीस बाय सातवर अशाच वाव अपडेटसाठी कनेक्टेड रहा. मी Priyanka Patil, तुमची टेक फ्रेंड.